तक्रार अर्जावर चौकशीच्या बहाण्याने जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर उत्तमराव महाजन यांचे अपहरण करून 25 लाख रुपये खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न करणारे मुंबई होमगार्डचे पोलीस अधीक्षक तथा चाळीसगावचे तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक मनोज लोहार व धीरज येवले या दोघांना न्यायालयाने शनिवारी जन्मठेप व प्रत्येकी 5,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. दुर्मिळातील दुर्मिळ घटना नसली तरी या दोघांनी केलेले कृत्यामुळे समाजात चुकीचा संदेश गेला आहे, असे निष्कर्ष न्यायालयाने नोंदवले आहेत. शिक्षा ठोठावल्यानंतर दोघा आरोपींची Jalgaon च्या उपकारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे. चाळीसगाव येथील उत्तमराव महाजन यांच्याकडून 25 लाख रुपयाची खंडणी वसूल करण्यासाठी त्यांचे अपहरण करून 18 तास डांबून ठेवल्याच्या कलमाखाली तिघांवर चाळीसगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. बांधकाम ठेकेदारांनी महाजन यांच्याविरुद्ध फसवणुकीचा तक्रार अर्ज दिला होता. या अर्जावर चौकशी करण्याच्या बहाण्याने मनोज लोहार व येवले व निंबाळकर यांनी 30 जून 2009 रोजी महाजन यांचे अपहरण करून त्यांना डांबून ठेवले. न्यायाधीश PY Ladekar यांच्या न्यायालयात खटल्याची सुनावणी झाली. या संपूर्ण घटनेबाबत सरकारी वकील केतन ढाके व डॉक्टर उत्तमराव महाजन यांनी EBM न्यूजला अधिक माहिती दिली आहे. Video journalist Jugal Patil, EBM news, Jalgaon.
दिनांक 16 जानेवारी 2019 रोजी हा जो खटला होता, या खटल्याच्या कामी आरोपी मनोज लोहार आणि धीरज येवले यांना दोषी ठरवण्यात आलेलं होतं. आज शिक्षेवरची सुनावणी पूर्ण होऊन आरोपी मनोज लोहार आणि धीरज येवले यांना भारतीय दंडविधानाचे कलम 364 अ नुसार जन्मठेपेची तसेच 5,000 रुपये प्रत्येकी दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त त्यांना भारतीय दंडविधानाचे कलम 342, 346, 385, 506 या अन्वयेसुद्धा त्यांना शिक्षा देण्यात आलेली आहे.
सदर एक केस ही एका बिल्डरची केस होते, तो काम सोडून गेला होता. वास्तविक याच्याशी यांचा काही संबंध नाही, हे सिव्हिल मॅटर होतं, हे ते कोर्टात गेला असता, जे काय असेल त्याचे निर्णय लागले असते. परंतु ह्या लोभी माणसाने, भ्रष्ट माणसाने, भ्रष्ट अधिकारी वरिष्ठ पदावरचा संगनमत केलं. निंबाळकर नावाचा PSI आणि हा धीरज येवले क्रिमिनल जो आहे, यांनी संगनमताने मला पैसे काढण्यासाठी मला डांबून ठेवलं. माझ्याकडनं दादागिरी करून चेक लिहून घेतले, माझी वेगवेगळ्या ठिकाणी रात्रभर मला त्रास दिला, हलवलं. अशा माणसांच्या बाबतीमध्ये मी गुन्हा दाखल केला, मी तक्रार दिली. परंतु यांचं एवढं वजन आहे का नाही, तिघं भाऊ SP आहेत, यांचा बाप DG आहे, पूर्ण पोलीस खातं यांना घाबरतं. आता ते यांचा गुन्हा रजिस्टर करायला सुद्धा रजिस्टर होईना. आम्ही 4 तारखेपर्यंत वाट पाहिली, झाला नाही. शेवटी आम्ही माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात गेलो, तिथं तक्रार दिली. त्या काळामध्ये मग गुन्हा रजिस्टर झाला आणि त्या तत्कालीन जे SP होते संतोष रस्तोगी यांनी ताबडतोब ह्या गुन्ह्याची दखल घेतली आणि त्यांनी चौकशीचा एक हे बसवलं, कमिटी स्वतःबरोबर बसवली आणि प्रत्येक अंगोरे प्रत्येक अधिकाऱ्याला त्याच्या ऑफिसमधल्या प्रत्येक अधिकाऱ्याला सगळ्यांना बोलून सगळे डिटेल चौकशी केली. त्याचा अहवाल त्यांच्या हायर ऑफिसर DGला दिला आणि त्यानंतर हायकोर्टचं कोर्ट चाललेलं आहे. बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागलं. Jalgaon कोर्टात चाललं, इथून हायकोर्टात तो बेल घ्यायचा, सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो, तिथून बेल कॅन्सल झाल्या. याच्यामध्ये मला खूप त्रास झाला. जवळजवळ 9 वर्ष ही केस चाललेली आहे. या 9 वर्षामध्ये माझं म्हणजे सामाजिक, आर्थिक, मानसिक हे खूप नुकसान झालं आहे. कधी न भरून येणार नुकसान झालं आहे. कारण मी आता त्याच्या भाषेत, नोकरीच्या भाषेत म्हटलं तर माझं रिटायरमेंटचं 58 वय गेलं, जो माझा काही करण्याचा कालावधी होता तो संपलेला आहे. पण आज कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाने मी खूप समाधानी आहे. त्याला आजन्म कारावास झालेला आहे आणि एक प्रवृत्तीला समाजाला सुद्धा एक न्याय मिळावा अशा पुन्हा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी असा निर्णय घेऊ नये म्हणून त्यासाठी हा लगाम लावला. त्याबद्दल कोर्टाचा मी शतशः माझं पूर्ण कुटुंब, हा अख्खा समाज, हा पूर्ण समाज आभारी आहे.